नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा, सकाळी आपण लवकरच प्रस्थान केलं होतं. आता नदी लागलेली आहे बघा, नदीवरनं चाललोय. आजचा दिवस पूर्ण हायवेलाच आहे, हायवेने चालतोय बडवानीपर्यंत. आपल्या संग एक बाबा होता, तो खूप वाढायला लावायचा, तर त्याला मागं टाकून आपण पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. हे बघा, हिचं व्हिडिओमध्ये पुढे नाव घेणारच आहे मी, मला पण माहीत नाही ही नदी कोणती आहे. आणि इथे ॲक्टिव्हिटी होती वाटतं, कारण कॅमेरा ब्लर करतोय, क्लिअर येत नाही आहे. हे बघा, खूप खोल नदी आहे. नर्मदे हर. तर बघा, हे बाबाजी आहेत. तर आपण स्नानसाठी विचारलं असतं गरम पाणी, या बाबाजींनी मला गरम पाणी दिलेलं आहे आंघोळीला, आणि हे चहा आणि बालभोगाची प्रसादी देतात. तर इकडे बघा, हे परिक्रमेवासी थांबलेले आहेत. नर्मदे हर. तर आता आपण चहा प्रसादी घेतल्यानंतर प- पुढे प्र प्रस्थान करणार आहोत. आज किती जरी हाल झाले तरी माया मला बडवणीपर्यंत पोहोचवणारच आहे. नर्मदे हर. तर बघा, हे बाबाजी आहेत, यांनी आपल्याला स्नान करण्यासाठी गरम पाणी दिले व आता चहा प्रसादी देत आहेत. नर्मदे हर. बाबाजी, आप कब से सेवा देते हो?
तीन एक साल हो गए बाबा.
तुम्हारा चेहरा दिखाओ ना, पब्लिक को चेहरा दिखना मागता है. तर तीन वर्षापासून हे चहा प्रसादी आणि हिची सेवा देतात बालभोगाची. नर्मदे हर. तर बघा, आता आपण या घरी बालभोग आणि चाय प्रसादी आणि स्नान केलेलं आहे आणि आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. नर्मदे हर. तर आता बडवणी राहिलेले बत्तीस किलोमीटर. बघूया, मयाचा जर आशीर्वाद लागला तर ब बडवानीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, कारण बडवानीला जर गेलो आज तर उद्यापासून शूलपाणी चालू करता येईल मला. नर्मदे हर. कारण उद्याचे उद्या शक शक्य होईल तितकं हे करता येईल, म्हणजे मला तुम्हाला दाखवता येईल शूलपाणी म्हणजे काय असतं ते. कारण शूलपाणीमध्ये गेल्यानंतर जी ध्यान साधना आहे ती अशी गावातून किंवा रस्त्यावर चालता चालता किंवा मयाच्या तटांनी जास्त करून होत नाही, तशी मोकळ्या याच्यात होते.
जंग जंगल एरिया जर असतो ना त्याच्यात ध्यान साधना जास्त होते. नर्मदे हर. तर बघूया पुढे काय काय अनुभव येतात. आता पहिला अनुभव आहे, सकाळी आंघोळ केलेली नव्हती तरी पाणी मिळालेलं आहे, गरम पाणी आंघोळीला. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. तर बघा बाबाजी कुठे आले तुम्ही?
आम्ही नगरसूल, येवला तालुका, जिल्हा नाशिक.
तर हे नाशिकचे आहेत. यांची किती परिक्रमा आहे बाबाजी?
पहिलीचे.
पहिली.
हम्म.
तर बघा यांची पहिली परिक्रमा आहेत. मागं जे बाबा चालते त्यांचे पाय इतके दुखतायत तरी ते परिक्रमेत चालतायत. हे बघा माग बाबाजी आहेत.
हे काय आले ना बाबाजी ना.
बाबाजी कुठले तुम्ही?
येवला, नाशिक जिल्हा, येवला येवला.
बघा त्यांचे इतके पाय दुखतायत तरी पण ते परिक्रमेत पायी चालतायत. नर्मदे हर.
नर्मदे.
परिक्रमा अशी पुढे चालतायत, त्यांच्या मागे आहे. आणि आज पूर्ण प्रवास हायवेनेच आहे, तीस ते चाळीस किलोमीटरचा.
हे तुमच्या गुडघेला आहे ना इथं बेंच.
नर्मदे हर. बघा आपल्याला दोन तीन दिवसापूर्वी भेटलेले आज परत मिळालेत.
संगमनेर.
संगमनेरचे आहेत सर्व. नर्मदे हर. नर्मदे हर. तर बघा मागच्या वेळेस आपण पहिल्या परिक्रमेत थोडा उशीर झाला होता रात्री यायला, तरी आपण या आश्रमातील आश्रमामध्ये आश्रय घेतला होता. आता बघा परिक्रमावासी कसे बसलेले आहेत तिथे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आता इथं आपण चाय प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. पहिले परिक्रमेत या आश्रमामध्ये आपण रात्री विश्रामला थांबलो होतो, ते बाबाजी होते. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर बाबा, वीडियो बंद कीजिए.
हम्म. कृष्ण हरी. तर बघा आपण या आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेतलेली आहे आणि भरपूर असं मस्तपैकी महाराष्ट्रीयन प्रसादी मिळालेली आहे. हे बघा, हे बघा परिक्रमावासी बसलेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर ताई, नर्मदे हर मावशी.
नर्मदे. नर्मदे हर.
हे बघा परिक्रमावासी येत. आपण या बाबाजींची जे सेवा देतात त्यांची मुलाखत घेऊया. आप ये सेवा कब से दे रहे हो?
डेढ़ महीने से, आठ तारीख से.
डेढ़ महीने से. आठ तारीख पासून हे सेवा देत आहेत.
हाँ, सेवा.
तर बघा भोजन प्रसादी एकदम अशी महाराष्ट्रीयन भोजन प्रसादी आहे. चपाती, वरण भात आणि चवळीची भाजी. भोजन प्रसादी दिल्यानंतर ते मठ्ठा पण देतात. नर्मदे हर. अशा प्रकारे आतमध्ये विश्राम व्यवस्था आहे. आतमध्ये बघा परिक्रमावासी बसलेले आहेत, काही आराम करतायत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बाबाजी आहेत. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर. कुठून आहात तुम्ही?
नर्मदे हा संगमनेर, संगमनेर.
संगमनेरचे बाबा आहेत ते. किती परिक्रमा आहे बाबा?
पहिलीची.
पहिलीची. कसं वाटतंय परिक्रमेत येऊन?
एकदम व्यवस्थित आहे.
पंढरपूर पंढ
पंढरपूर सारखंच, काय फरक पडतो आपल्याला?
हम्म नर हो बरोबर आहे.
कुठे गेलं तर देवच आहे ना.
नर्मदे हर.
नर्मदे हा.
नर्मदे हर बाबाजी. हो बाबा नर्मदे हर.
काय वाहिली, काय वाहिली बाबाजी.
नर्मदे हर मैया. नर्मदे हर. तर इथं आराम चालू आहे. आपले सकाळी हे संघ होते बाबा आणि हे बाबा दोन दिवसापासून पण संघ आहेत, आता आराम करतायत. कृष्ण हरी. तर बघा आता मी अंजडच्या गावाच्या थोडं पुढं आलेलो आहे. हे बघा शाळेतून कशा मुलांच्या बस बाहेर निघतायत एका मागे एक. खूप मोठी शाळा आहे आतमध्ये इथे. नर्मदे हर. तर आता पुढे प्रस्थान करत आहोत. इथून फक्त आपल्याला इथे चार ते पाच किलोमीटर खरी म्हणून गाव आहे तिथे. आणि उद्यापासून आपण शुल्म पाणीमध्ये प्रवेश करणार आहोत भोवतीच्या पुढे. मागच्या वेळेस प मागच्या परिक्रमेत आपण इथे बालभोग घेतला होता. इथे पुढे थोड्या अंतरावरती. नर्मदे हर. नर्मदे हर. बघा हे कापसाची जिनिंग आहे.
जिनिंग पण बंद झालेली आहे आता. नर्मदे हर. तर बघा आता आम्ही चाललेलो आहे आणि पुढे भरपूर परिक्रमा अशी आहे. इकडे बघा एक बाग आहे कशीच तरी, या बागेपासून चाललोय पुढे. अजून जवळजवळ सहा किलोमीटर जायचं आहे मला. सहा किलोमीटर गेल्यानंतर आश्रम आहे, त्या आश्रमावरती मी थांबणार आहे. हे बघा माया कसं सरपण काढतात. हे बघा शेती, इकडे बघा केळीची बाग आहे मोठी पलीकडे. इकडे परिक्रमा असे चाललेत, आपण त्यांच्या मागे चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हायवेनं आल्यानंतर पुढं मला डांबरी सडक लागली आज. सिमेंटाचा रस्ता संपून अंजडच्या पुढं आल्यानंतर आपण अंजडच्या मागच दुपारची भोजन प्रसादी घेतली होती. आता मी पुढे चाललेलो आहे. एकदम असं फ्रेश वातावरण झालेलं इकडे आल्यानंतर, कारण आता शिल्पानी जवळ आलेली आहे. तर उद्या आपण शिल्पानी झाडीमध्ये प्रवेश करणारच आहोत. उद्या सकाळी लवकर उठून पुढे प्रस्थान करणार आहे. आता सध्या इथून सहा किलोमीटर आश्रम आहे, तिथे मी रात्री विश्रामसाठी थांबणार आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण की पॉवर बँकमध्ये चार्जिंग कमी आहे आणि मोबाईलमध्ये पण कमी आहे. तर उद्या माझा म्हणजे आज रिचार्ज संपतोय, बघू कोणी टाकतं का काय, करूया फोन बाहेर आपल्या गावाकडे. टाकला तर चांगलीच गोष्ट आहे, जरी टाकला तरी सहा दिवस रेंज राहणार नाही आहे आणि माझा कॉल लागणार पण नाही आहे, कारण सहा ते सात दिवस लागतात शिल्पानी झाडी पास करायला. नर्मदे हर. कारण आला तर डायरेक्ट मोठा ब्लॉक येऊ शकतो शिल्पानी झाडीचा. तसं आता आजचा ब्लॉक येणारच आहे, आजचा ब्लॉक मी ते एंड करतोय. जर रेंज राहिली सिमला, एअरटेलचं सिम आहे माझं, रेंज राहिली तर सहा दिवस सहा दिवसांनी रेंज आल्यानंतरच मी ब्लॉग काढायचा प्रयत्न करणार आहे. ब्लॉग अपलोड करल. सहा दिवस काय माझा व्हिडिओ पडणार नाही, कारण रेंज जाणार नाही. आणि एक सांगायची तात्पर्य म्हणजे आत्ताच आपण मोबाईल नीट रिचार्ज म्हणजे आपला चांगला चालू करून घेतला आहे, मदरबोर्ड गेला होता मोबाईलचा, तो टाकून घेतला आहे. आणि बघूया आता सहा दिवसात किती हे करता येणार ते. नर्मदे हर. आजचा ब्लॉग इथे इथेच एंड करतोय. नर्मदे हर.